नमस्कार, तर मागच्या व्हिडिओमध्ये आपण लाडकी बहीण योजनेचं नेमकं किती वाजेपर्यंत ते तुमच्या खात्यामध्ये येऊ शकतात ते बघितलं होतं. तर चार वाजेपर्यंत जे आहे जो आपला बँकचा टाईम असतो तर त्या टाईमपर्यंत ते आपल्या खात्यात जे आहे ते पैसे जमा होऊ शकणार आहेत. तर त्यानंतर आता नेमकं तिसरा हप्ता कधी येणार याची सगळ्यांना चाहूल लागलेली आहे. तर कधी येणार याची उत्सुकता सगळ्या महिलांना आता लागून आहे. तर त्या बाबतीतच आज बघणार आहोत आणि त्याची जी अधिकृत माहिती आहे ती आदिती तटकरेजी यांनी ती माहिती आता शेअर केलेली आहे आणि कधी येणार तर त्या बाबतीतसुद्धा आता थोडंसं स्पष्टता जी आहे ती आता येऊ लागलेली आहे. त्यांनी आधी तीन दिवस दिलेले होते, परंतु त्या तीन दिवसांमध्ये सुद्धा ते जमा झालेलं नव्हतं आणि आता पुन्हा त्यांनी तीन दिवसाचा अवधी दिलेला आहे. तर त्यामध्ये आपण बघणार आहोत की नक्की कशा प्रकारे ते जमा होणार आहेत पैसे. तर इथं बघू शकतो आपण की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत तिसऱ्या हप्त्याचा लाभ आजपासून लाडक्या बहिणींना दिला जाणार आहे. आजपासून तीन दिवसां महिलांच्या खात्यात तिसऱ्या हप्त्याचे पैसे जे आहेत ते जमा होणार आहे आणि त्यामुळे महिलांची प्रतीक्षा जी आहे ती आता संपलेली आहे. तर तिसऱ्या हप्त्याचे पैसे जे आहेत तर ते आजपासून जमा होणार आहेत. सलग तीन दिवस योजनेचे पैसे पाठवण्यात येणार असे अपडेट आपल्याला मिळते आणि महिलांनी आजपासून त्यांचे खाते जे आहेत ते तपासून घ्यायचे आहेत. तर आपण आता विस्तारित बातमी जी आहे ती बघूया. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत तिसऱ्या हप्त्याचा जो लाभ आहे तो आजपासून बहिणींना दिला जाणार आहे आणि तिसऱ्या हप्त्याचे पैसे जे आहेत ते ते त्यांच्या खात्यावर जमा होणार आहेत. त्यामुळे महिलांची प्रतीक्षा जी आहे ती आता संपलेली आहे. आता ज्या महिलांचे अर्ज मंजूर झाले आहेत तसेच ज्या महिलांच्या खात्यात सप्टेंबरचा निधी जमा व्हायचा बाकी आहे त्या महिलांनी आजपासून तीन दिवस आपले खाते जे आहे आणि मोबाईलवर मेसेज जे आहे ते तपासायला सुरुवात करायची आहे, जेणेकरून तुमच्या खात्यात पैसे जमा झाले की नाही याची खात्री तुम्हाला होणार आहे. तर आपण आत्ताच बघितलं की सुरुवातीला अशी माहिती समोर आली होती आली होती की सतरा ते एकोणीस द तारखेच्या दरम्यान जे आहे महिलांच्या खात्यात पैसे जमा होणार असल्याची माहिती आली होती आणि पैसे नेमकं त्यावेळेस ते जमा झाले नाही आणि त्यानंतर आजपासून तीन दिवसात पैसे जमा होतील अशी माहिती आता समोर येते पुन्हा एकदा. त्यामुळे ज्या महिलांचे अर्ज मंजूर झालेले आहेत त्यामुळे त्यांनी जर खाते तपासायला सुरुवात केली आणि कोणाला जर पैसे आलेले असतील तर त्यांनी कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगायचं आहे की पैसे जे आहेत ते आलेले आहेत, जेणेकरून बाकीच्या बहिणींना जे आहेत त्याचे अपडेट मिळेल. तर काहींना असं वाटतं आहे की पंधराशे रुपये जमा होतील, तर काहींना पंचेचाळीसशे रुपये जमा होतील. तर त्यामुळे नेमकं कोणत्या महिलांच्या खात्यात किती पैसे जमा होणार आहेत तर ते आता आपण बघणार आहोत. आता ज्या महिलांनी एकतीस जुलै आधी अर्ज भरले होते आणि त्यांचे अर्ज मंजूर देखील एकतीस जुलैच्या आधीच झालेले होते तर त्यां त्या महिलांच्या खात्यात ऑगस्ट महिन्यात जवळपास चौदा ऑगस्टला म्हणजे रक्षाबंधनाच्या दिवशी तीन हजार रुपये जमा झाले होते. आणि या योजनेमध्ये आपल्याला माहिती आहे की दीड हजार रुपये पर मंथ दिले जातात आणि जुलै आणि ऑगस्ट असे एकत्रित तीन हजार रुपये देण्यात आले होते. त्यामुळे ऑगस्टपर्यंतचा निधी या महिलांना मिळालेला आहे. त्यामुळे उरला फक्त सप्टेंबर महिना. तर या महिलांच्या खात्यात आता फक्त पंधराशे रुपये जमा होणार आहेत, ज्यांना ऑलरेडी तीन हजार मिळालेले असतील त्यांच्या खात्यात.
आणि त्यानंतर नेमकं पंचेचाळीसशे रुपये, इथे पंचेचाळीसशे आहे, चार हजार पाचशे रुपये कोणाला मिळणार तर ते आपण बघणार आहोत. तर ज्या महिलांना एकतीस जुलै आधी अर्ज भरता आले नव्हते किंवा मग त्यांचे अर्ज जे होते ते मंजूर झालेले नव्हते अशा महिलांच्या खात्यात जे आहे ते चार हजार पाचशे रुपये जमा होणार आहेत. जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर असे तीन महिन्यांचे पैसे जे आहेत ते जमा होणार आहेत. आणि ज्या महिलांचा अर्ज मंजूर होऊन खात्यात एकही रुपया आला नाही अशाच महिलांच्या खात्यात पंचेचाळीसशे रुपये जमा होणार आहेत. ज्या महिन्यात अर्ज असेल त्याच महिन्यात त्याचा लाभ जो आहे तो आता मिळणार आहे. ज्या महिला सप्टेंबरमध्ये अर्ज करणार आहेत त्या महिलांना योजनेचा निधी सप्टेंबर महिन्यातच मिळणार आहे. आतापर्यंत अर्ज केल्यानंतर तो मंजूर झाल्यानंतर दुसऱ्या महिन्यात त्याचा लाभ मिळायचा. जसं जुलैमध्ये जर अर्ज मंजूर झाला असेल तर त्याचा लाभ तुम्हाला ऑगस्टमध्ये आणि ऑगस्टमध्ये जर अर्ज मंजूर झाला असेल तर सप्टेंबरमध्ये मिळत होता. तर आता सप्टेंबरमध्ये जर मंजूर झालेला असेल तर तुम्हाला त्याचा लाभ जो आहे तो सप्टेंबरमध्येच मिळणार आहे असं आता सांगण्यात आलेलं आहे. आणि अकाउंटला डी बी टी जे आहे ते आता जर झालं तर त्यानंतर जे आहे ते त्याच महिन्यात तुमचा लाभ जो आहे तो तुम्हाला मिळणार आहे, अशी माहिती जी आहे ती अदिती तटकरे यांनी दिलेली आहे. आणि एकूण किती महिला या लाभार्थी ठरलेल्या आहेत तर ते तो आकडा जो आहे तो सुद्धा समोर आलेला आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत जवळपास दोन कोटी चाळीस लाखांपेक्षा जास्त म्हणजे जवळपास अडीच कोटी अर्ज जे आहेत ते प्राप्त झालेले आहेत. आणि जुलैमध्ये अर्ज करणाऱ्या एक कोटी सात लाख महिलांना ऑगस्टमध्ये लाभसुद्धा मिळालेला आहे. तसेच एकतीस ऑगस्टमध्ये नागपूरमध्ये एक कार्यक्रम झाला होता, त्यावेळी तब्बल बावन्न लाख महिलांनी महिलांना जो निधी आहे तो वितरित केला गेला होता, अशी माहिती तटकरेजी यांनी दिलेली होती. त्यानंतर सप्टेंबर असेल किंवा आतापर्यंत जे काही अर्ज प्राप्त झाले त्या अर्जांची छाननी सुरू आहे आणि छाननी पूर्ण झाल्यानंतर दोन कोटीपेक्षा जास्त महिला यासाठी पात्र ठरतील तर अशी त्यांना खात्री आहे. आणि अडीच कोटी महिलांना या योजनेचा जो लाभ आहे तर तो नक्कीच मिळणार आहे असं त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. तर लवकरच याचा लाभ मिळेल आणि याची जी लाभ आहे जो जे पंचेचाळीसशे असतील किंवा मग पंधराशे रुपये असतील तर ते लवकरच आपल्या खात्यात जमा होतील. आणि जर खात्यात जमा झाले तर कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा, जेणेकरून बाकीच्या महिलांनासुद्धा ते कळतील. तर अजून काही जर अपडेट या बाबतीत आपल्याला मिळाल्या तर त्या तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचवल्या जातील. मागच्या व्हिडिओमध्ये आपण सांगितलं होतं की या तीन दिवसात मिळतील, पण आता त्यांनी पुन्हा त्यात खुलासा उघड केलेला आहे की आता नेक्स्ट तीन दिवसांचा अवधी त्यामध्ये त्यांनी दिलेला आहे. तर आता बघूया नेमकं या तीन दिवसांमध्ये ते जे पूर्ण निधी जो आहे तर तो आपल्या खात्यावर जमा होतोय की नाही, की नवीन काही अपडेट येते. तर त्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आपल्या चॅनलला, आपल्या व्हिडिओला लाईकसुद्धा करा.